Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
लोणी काळभोर, सचिन सुंबे. लोणी काळभोर व परिसरात दुचाकी 4:30 वाजण्याच्या सुमारास गारांचा पाऊस झाला आणि शेतकऱ्यांच्या काळजाचा ठोका चुकला. बऱ्याच वर्षानंतर गारांच्या पावसामुळे शेतकऱ्याचं प्रचंड नुकसान झालं असून मोठ्या प्रमाणावर पिके भुईसपाट झाली आहेत. या पावसामुळे सर्व पिकांचे मोठे नुकसान झाले असून मका, कांदे, भाजीपाला या पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. बोरकर वस्ती येथील शेतकरी शशिकांत गायकवाड यांचा पालक व्यापाऱ्याला 40,000 रुपयाला खोतीप्रमाणे दिला होता, पण आजच्या गारांच्या पावसाने या पालकाच्या फक्त काड्याच राहिल्या आहेत. त्यामुळे शेतकऱ्याच्यावर सतत येणारी संकटे मात्र काही जात नाहीत. कधी कोरोनाचे संकट, कधी बाजारभाव कमी असलेले संकट, कधी अवकाळी पावसाचे संकट, तर आज पडलेल्या गारांच्या पावसाच्या संकटामुळे शेतकरी पार कोलमडून गेलेला आहे. सुनील सुंबे, अविनाश सुंबे, मंगेश गायकवाड, अशोक गायकवाड यांचा पालक गारपिटीमुळे भुईसपाट झाला असून प्रशांत सुंबे यांनी जनावरांना लागणाऱ्या चाऱ्यासाठी मका केलेला होता, ती पण या पावसामुळे जमिनीवर पडल्यामुळे खराब होण्याची शक्यता असून जनावरांच्या चाऱ्याची अडचण येणार असल्याचे शेतकरी प्रशांत सुंबे यांनी सांगितले आहे. पालक भाजीला बऱ्याच दिवसानंतर बाजार आला होता, पण गारांच्या पावसामुळे पालकाच्या फक्त काड्या शिल्लक राहिल्यामुळे लोणी काळभोर परिसरातील शेतकऱ्याचं लाखोचं नुकसान झाल्याचं कळतंय. शेतकरी सुनील सुंबे व अविनाश सुंबे यांनी सांगितले, या पावसामुळे शेतकरी पुरता हैराण झाला असून हातातोंडाशी आलेली पिकं पावसामुळे खराब झाली आहेत. काही ठिकाणी पिकं वाहून गेली तर काही ठिकाणी शेतात साठलेल्या पाण्याने भाजीपाल्याचा चिखल झाला आहे. लोणी काळभोर येथील जत्रेच्या तोंडावर आलेल्या या अस्मानी संकटामुळे शेतकरी पूर्ण उद्ध्वस्त झाला असून आता सरकारी मदतीची वाट पाहण्याची वेळ आली आहे. अशा आसमानी संकटामुळे शेतकरी पूर्णतः हतबल झाला आहे. याबाबत प्रशासनाने नुकसानीचे पंचनामे करून शेतकऱ्यांची विस्कटलेली आर्थिक घडी बसवून उद्ध्वस्त झालेल्या शेतकऱ्यांना सावरावे अशी मागणी परिसरातील शेतकऱ्यांनी केली आहे.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.